पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील करडगाव येथे मारुती मंदिराच्या परिसरात दुधना नदीच्या पात्रातून वाळूची अवैध वाहतूक करणारे ट्रॅक्टर पोलिसांनी गुरुवार चोवीस एप्रिल रोजी सकाळी अकराच्या सुमारास पकडले असून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि वाळू असा पाच लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या ट्रॅक्टरचा चालक मात्र पोलिसांना बघताच ट्रॅक्टर जागी सोडून पळून गेला आहे. पोलिसांनी पुढील कार्यवाहीसाठी हे वाळूने भरलेले ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात आणून लावण्यात आले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील करडगाव येथे दुधना नदीच्या पात्रातून वाळूने भरलेले ट्रॅक्टर क्रमांक एम एच सदोतीस एल सदुसष्ट चौवेचाळीस येत असताना मारुती मंदिर परिसरात पोलिसांना पाहताच या ट्रॅक्टरचा चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. तालुक्यात सध्या वाळूची अवैध वाहतूक जोमात सुरू आहे. याकडे महसूल प्रशासन राजकीय दबावाच्या नावाखाली अर्थपूर्ण तोडीतच व्यस्त आहे. पोलिक पोलिसांकडून तरी गौण खनिजाची लूट करणाऱ्यावर कार्यवाही करण्यात येत आहे. अशीच घटना गुरुवार चोवीस एप्रिल रोजी सकाळी अकराच्या सुमारास घडली. करडगाव येथे दुधना नदीच्या पात्रातून वाळूची अवैध वाहतूक करताना मारुती मंदिर परिसरात ट्रॅक्टर क्रमांक एम एस सदोतीस एल सदुसष्ट पंचेचाळीस वाळू घेऊन जात असताना या ट्रॅक्टरच्या चालकास पोलीस दिसताच घटनास्थळावरून ट्रॅक्टर जागी सोडून पळ काढला. महिंद्रा कंपनीचे ट्रॅक्टर किंमत चार लाख रुपये, ट्रॉली किंमत एक लाख रुपये व त्यामधील वाळू किंमत तीन हजार रुपये असा पाच लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून पोलिसांनी पुढील कार्यवाहीसाठी हे ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात लावण्यात आले. पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन, दोन तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये सह कलम अठ्ठेचाळीस सात आठ अधिनियम अन्वये ट्रॅक्टरचा चालक आणि मालक यांच्यावर चोवीस एप्रिल रोजी दुपारी दीड वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जाधव पुढील तपास करत आहेत. सेलूत अठ्ठावीस एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची श्रीमद भागवत कथा. विनीत Advocate Kishor Jawalekar, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.